नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की जो ई रिक्षासाठी आपण फॉर्म भरला होता त्यासाठी मला एक मित्राचा कॉल आला होता आणि मला त्यांनी त्याचा रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर पाठवलेला पाठवलेला आहे. तर आपण आज त्याचं चेक करूया आणि तुम्हाला पण कळणार की पेंडिंग आहे का अप्रूव्हल झालेला आहे ई रिक्षासाठी फॉर्म. चला तर मग आपण चेक करूया. सर्वात प्रथम तुम्हाला या साईडवर यायचं आहे. या साईडवर आल्यानंतर ट्रॅक your application इथे क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर आपली ॲप्लिकेशन I D टाकायची आहे जे असेल ते. तर मी इथे त्याची I D टाकतो. त्याची I D आहे ही, मी त्याची I D टाकलेली आहे. आता त्याचा मोबाईल नंबर टाकणार आहे. इथे मी त्याचा मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि या एक अंध व्यक्ती आहे, स्वतः कॉल करून त्यांनी मला सांगितले की माझी I D check कर. तर मी त्याची I D check करत आहे आणि त्याला सांगणार आहे तुझं पेंडिंग आहे की अप्रूव्हल झालेलं आहे. चला तर मग मी ट्रॅकवर क्लिक करत आहे. ट्रॅकवर क्लिक केलं तर बघा मित्रांनो, किती आनंदाची बातमी आहे त्याच्यासाठी की पुणेमधला त्याचा अप्रूव्हल झालेला आहे. त्याला आता ई रिक्षा मिळणार आहे. ई रिक्षा मिळणार त्याला, आता तो किती खुश असणार. तसेच तुम्ही पण तुमचे करंट स्टेटस चेक करा. तुम्ही मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता, कारण की मी तुमचे पण स्टेटस तुम्हाला सांगेल. आणि त्याला आता अप्रूव्हल मिळाला आहे, त्याने आता समाज कल्याणमध्ये जाऊन त्याचे डॉक्युमेंट पूर्ण जमा करून त्याला आता ई रिक्षा मिळणार का भाजीपाला स्टॉल का पॅसेंजर ॲटो, त्यांनी ज्याच्यामध्ये भरलं असेल त्याला ते सर्व मिळणार. त्याचं बघा मित्रांनो अप्रूव्हल झालं आहे, नाही ते इथं सगळ्याला पेंडिंग दाखवते, पण याचं अप्रूव्हल झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे पण ज्यांनी ज्यांनी पण या फॉर्म भरला असेल त्याला चेक करताना येत असेल तर त्यांनी मला अंध व्यक्तीने आणि दिव्यांगांनी मला किंवा व्हॉट्सअप करावी, मी खाली देतच आहे. आणि त्यांनी मला कॉल न करता व्हॉट्सअपवर एक मेसेज करून मला सांगावा आणि मी त्याचं स्टेटस चेक करून देणार आहे. मित्रांनो, आता हा व्यक्ती त्याचं अप्रूव्हल झाला आहे, सर्व गोष्टी ठीक आहे, आता याला मिळणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी तुम्हाला असेच सर्व तुमच्या बातम्या दिव्यांगाबद्दल सांगणार आहे.